महिन्याभरापूर्वीच मात्र विवाह झाला होता. मात्र नियतीला त्यांचा संसार पाहू शकला नाही आणि यातच मात्र त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना कोल्हापूरमधील आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा येथील ही घटना असून महिन्याभरापूर्वीच विवाह झाला. नवदाम्पत्याचा गॅस गिझरच्या लिकेजमुळे गुदमरून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली. सागर आणि सुषमा असं नवदाम्पत्याची नावे आहेत. महिन्याभरापूर्वीच विवाह झाला. करमकळ दाम्पत्य हे फिरण्यासाठी आंबोली इथे रविवारी दुपारी दरम्यान गेले होते. आंबोलीहून परत आल्यानंतर त्यांनी भागेश्वरी कॉलनी येथील घरामध्ये असताना त्यांचा फोन उचलला जात नव्हता. कालांतराने फोन स्विच ऑफ झाल्यामुळे मित्र परिवाराने सोमवारी सकाळी त्यांच्या घरी भेट देऊन माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता गॅस गिझरच्या गॅस लिकेज होऊन बाथरूममध्येच त्यांचा गुदमरून मृत्यू झाल्याचं निदर्शनास आलं. घरामध्ये सर्वत्र गॅसचा वास येत होता. त्यामुळे गॅस लिकेजने सदर मृत्यू झाल्याची चर्चा परिसरामध्ये होती. मोठा मित्र परिवार असणाऱ्या सागरचा या दुर्दैवी मृत्यूमुळे संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.